इतकी एकरूपता आणि माया ही प्रत्येक माणूस म्हणजे महाराजांच्या याच्यावरनं अनुभवली जाते. आणि गंमत अशी म्हणजे एक थोडासा आता ह्याच्या भागामध्ये हे गेलेलंच आहे, पण काय किमया आहे ही तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. म्हणजे माझी स्वतःची खूप एक इच्छा होती की माझ्या घरामध्ये महाराजांचा एक शालू घेतलेला फोटो आहे की तो काढलेला फोटो असावा. आणि म्हटलं आता कोणाला काढायला सांगा, म्हणून तिथं संस्थांचे एक चित्रकार आहेत, फक्त नाव सांगत नाही आता, तर त्यांना आम्ही सांगितलं की महाराजांचा मला फोटो पाहिजे. <clears throat> बऱ्याच जणांना माहीत नाहीये की महाराजांचं मूळ स्वरूप होतं तर महाराजांना अशा मिशा आहेत. आणि जो फोटो आपण आत्ता बघतो किंवा जो पलंगावरती आहेत ना, तर तो जेव्हा तो काढला गेला म्हणजे जेव्हा तो फोटो, तर त्या मिशांचा जो म्हणजे आपण सावली म्हणतो ना, त्याच्या त्या सदृश्य आहे, तिथं त्या तुम्हाला मिशा दिसणार नाही. पण शेगावच्या संस्थांमध्ये तो महाराजांचा मूळ फोटो जो आहे तो मिशीचा आहे आणि मला तो पाहिजे होता. आणि काढणारं कोणी नाही, कारण शक्य बहुतेक चित्रकारांना ते माहीत नाहीये की हा फोटो, आणि तो एकच फोटो संस्थांकडं महाराजांचा मिशीचा असलेला आहे आणि तो मला पाहिजे होता, पण तो मला मिळत नव्हता. म्हणून मग तिथं जे चित्रकार होते, आता ही गोष्ट आम्ही जेव्हा आता खूप वर्ष झाली ह्याला, तर तेव्हा तिथं गेलो आणि त्या चित्रकारांना म्हटलं मला हा फोटो काढून पाहिजे. तर ठीक आहे म्हणाले की देतो. मग म्हणले जसा वेळ मिळेल तसा देतो. म्हटलं हरकत नाही, मला काही घाई नाही. मग एक महिना गेला, कारण दर महिन्याला जायचो, दर महिन्याला गेल्यावर मी त्यांना जाऊन भेटायचो की झाला का, झाला का, झाला का, पण नाही. आणि मग शेवटी मग एक दिवस मी इथनं पुण्यातनं जायच्या आधीच त्यांना म्हटलं अहो झाला का हो फोटो? तर ते म्हटले नाही झाला फोटो, पण म्हटले फोटोला तुम्हाला 26,000 रुपये खर्च येईल. म्हटलं ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही 26,000 रुपयासाठी जर तुम्ही थांबवलं असेल, तुम्ही काढला नसेल तर मला सांगायचं, मी तुम्हाला पैसे ट्रान्सफर करतो, कारण तेव्हा जीपे वगैरे नव्हतं. तर ते म्हटले नाही ठीक आहे. मग त्यांना म्हटलं तुम्ही अकाउंट नंबर मला पाठवा, मी ट्रान्सफर करतो. एवढं बोलणं झालं, ऑफिसमध्येच होतो मी, आणि ते जसं बोलणं झालं तसा गुरूंचा आवाज आला, ते कॅन्सल कर, फोटो नको आहे, त्यांना सांगून टाक नाही म्हणून. मी त्यांना म्हटलं मग मला फोटो मिळणार कोण, देणार कोण काढून? ते म्हटले तुझी 2 दिवसात सोय होईल. अरे म्हटलं कमाल आहे. मग म्हटलं ठीक आहे. आता गुरु आदेश म्हटल्यानंतर लगेच फोन उचलला, त्यांना फोन केला की म्हटलं क्षमा करा की मला काही फोटो नको आहे. त्यांचा गैरसमज असा झाला की मी आता या माणसाला 26,000 रुपये सांगितले आणि मग आता यांनी फोटो नाही सांगितला, म्हणून म्हणले ही माणसं तुम्ही अशीच असतात वगैरे, थोडंसं बोलणं झालं, पण काही हरकत नव्हतं तेव्हा, कारण कुठं आपल्याला राग व्यक्त करायची काही गरज नव्हती. आणि आता माझं ह्याच्यात झालं की आता कोण 2 दिवसात माझ्यासमोर चित्र काढेल, 2 दिवसाचं हे दिलेलं आहे. आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो, कॉम्प्युटर ऑफिसचा चालू करतो की याच्यात, आणि त्या दिवशी माहीत नाही कसं पण फेसबुकचं ह्याच्यावरती क्लिक झालं आणि फेसबुकचं पेज ओपन केलं गेलं आणि पहिलंच समोर आलं ते नाव आलं शेखर सान्यांचं. मग शेखर सान्यांनी स्वामींचा एक फोटो होता आणि ते म्हटलं अरे, म्हटलं हे पण मी ऐकून आहे की हे फोटो काढतात म्हणून. तर म्हटलं अरे गंमत आहे, हे चालक ह्यांना फोन करून बघू. म्हणजे मला ते वाटलं की यांना फोन करावा की हे चित्र काढतात म्हणून फोन केला, त्यांनी उचलला. म्हटलं मी पुण्यातनं बापट बोलतोय, मला तुम्ही स्वामींचा म्हटलं फोटो काढतात माहिती आहे, तर महाराजांचं तुम्ही काढता का? ते म्हटले हो काढतो. तर म्हटलं मग मला तुम्ही अल्बम पाठवू शकाल का? तर ते म्हटले नाही, तुम्ही स्वतः या, मी तुम्हाला अल्बम दाखवतो. पण म्हटलं अहो मी पुण्यातनं बोलतो. मग ते म्हणाले अहो मी पुण्यातच राहिलाय महात्मा सोसायटीत. म्हटलं काय सांगता? म्हटलं आज 4 वाजता त्यांनी त्या दिवशीची वेळ ठरली, त्यांच्याकडे गेलो, 4 वाजता त्यांचा स्टुडिओ बघितला. स्टुडिओ म्हणजे तिथं ते सगळीकडे स्वामींचे फोटो काढत होते तिथं त्याच्यात. मग त्यांनी मला अल्बम दिला, पहिली त्या दिवशी साने सरांची आणि माझी भेट, ते बघितला आणि 5-6 गजानन महाराजांच्या मुद्रा होत्या त्याच्यात. तर पण मला जी पाहिजे होती ती मुद्राच नव्हती. म्हटलं आता मुद्रा नाहीये तर आता कसं काय सांगणार? तर मी त्यांना म्हटलं अहो ह्याच्यामध्ये म्हटलं मुद्राच नाहीये जी मला पाहिजे ती. तर ते म्हटले नाही, जे काय आहे ते हेच आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला फोटो द्या, मी तुम्हाला काढून देतो. पण माझ्याकडेही नव्हता. आता करायचं काय? मुख्य गंमत त्याच्यानंतर चालू झाली. तिथं बसलं असताना ते त्यांना कोणीतरी घरामध्ये त्यांच्या पामेरियन कुत्रं होतं, तर ते भुंकायला लागलं म्हणून ते बघायला लागलं. ते म्हणले आलो मी एक मिनिट. आणि तिथं आमच्या गुरूंनी हलवलं की यांच्या घरात आत्ता एक बाई आहे आणि तिला कमरेचा प्रचंड त्रास आहे, ती हलू शकत नाहीये, तो ही अमुक कृती तिला करायला सांग, ती ओके होईल. एवढंच बोलणं झालं. आम्ही थांबलो. साने साहेब आले आणि त्यांना म्हटलं एक प्रश्न विचारू का? ते म्हटले बोला ना. तर म्हटलं घरामध्ये कोणी स्त्री आहे का? तर ते म्हटले हो माझी बायको आहे त्याच्यामध्ये. तर म्हटलं त्यांना असा असा त्रास आहे का? ते म्हटले हो आहे, आता ते डॉक्टरांकडे जाऊन आलो पण ते काय याच्यात येत नाही. आता लॉ कॉलेज रोडला एक जठार का जालान डॉक्टर होते, त्यांच्याकडे जाणार आहे. तर म्हटलं काही गरज नाही, अमुक ही गोष्ट करा, त्या ओके होतील. तेव्हा त्यांना टॉयलेटची बादली पण उचलतायत. तर ते म्हटले काय सांगता? म्हटलं हो याच्यात हे होऊन जाईल. मी गेलो तो फोटो बघायला, विषय इथं आला, मग फोटोचा विषय निघालाच नाही आणि मी तिथनं बाहेर निघालो. माझाही त्यांच्याकडे वही आहे, त्यांच्यावर माझाही नंबर लिहिला होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता साने सरांचा मला फोन आला की अहो ते काय म्हणजे गंमत काही कळली नाही, बायको ओके झाली म्हटले माझी.
तर आता काय होतं, ह्या गोष्टी होतातच, घडतात हे मला माहिती असतं, पण ते समोरच्याला तो एक प्रकारचा अशी एक चमत्कार झाला किंवा असं झालं हे वाटत असतं. तर म्हटलं हो ना, म्हटलं हो, म्हटलं त्यांनी सांगितलंच होतं ना की त्यात ओके होईल म्हणून. तर म्हणे तुम्ही आपलं काल फोटोचं बोलणंच झालं नाही, तर म्हणजे अर्धवटच राहिलं याच्या बाबतीत. म्हटलं ठीक आहे, कधी येऊ, या आज म्हटले. गेलो तर जाताना माझ्या डोक्यामध्ये प्रश्न तोच की मला पाहिजे असलेली मुद्रा ती काय नाही, आता ह्यांना कसं सांगायचं, एवढे मोठे चित्रकार. आणि मग गेल्यावर ते म्हटले तुम्ही बसा, म्हटले मी एक काम करतो, आलो 2 मिनिटात म्हणून वरच्या मजल्यावर गेले आणि एक फोटो घेऊन आले. तर म्हणजे मी तुम्हाला एक सुचवू का? म्हटलं हो बोला ना. तर म्हणे माझ्याकडे एक फोटो आहे, तो मी तुम्हाला काढून देतो. म्हटलं दाखवा. आणि त्यांनी मला जो फोटो दाखवला तोच फोटो मला काढून पाहिजे होता. म्हणजे काय एकरूपता असते महाराजांची, काय तुम्हाला साध्य होतं. आणि मी त्यांना ते मी इतका म्हणजे उडालो की तो फोटो संस्थांशिवाय कोणाकडे नव्हते. म्हणले माझ्याकडे हा फोटो आहे, मी हा कोणाला दाखवत नाही, कारण म्हटले वरती खाली पण ठेवलेलं नाही, म्हटले वरकण कोणी घेत नाही. आणि ते म्हटलं ठीक आहे. ते म्हटले मी तुम्हाला काढून देतो, फक्त मला माझ्या ह्याने थोडा वेळ द्या. म्हटलं तुम्ही हे करा, झाला की मला सांगा किती. तर म्हटलं आता अर्थात शेवटी हिशोब परत पैशावरती आला. म्हटलं ह्याचे सर पैसे किती होतील, कारण एक जनरल मी बाकीचे फोटोंची किंमत विचारली होती. म्हटलं अरे आपल्याला आता तेवढे पैसे देणं त्यावेळी परवडेल नाही येणार. ते म्हटले तुम्ही त्याच्यात सोडून द्या, तुम्हाला फोटो करून देतो, किती मोठा पाहिजे. ते हाताने दाखवला, असा पाहिजे एवढा. लगेच त्यांनी त्यांच्याकडे धनंजय म्हणून मुलगा आहे त्याला सांगितलं टेप घे रे, माझ्या हाताचं तिथनं त्यांनी एवढं माप मोजलं. ते म्हणले एवढा पाहिजे तेवढा देतो. म्हटलं बरं ठीक आहे. आणि मग 1 महिना झाला, 1.5 महिना झाला, तेव्हाही म्हटलं अरे आता फोटो काही म्हटलं तर झाला असेल की नसेल, म्हणून त्यांना मी फोन केला. म्हटले तुमचं फोटोचं काम झालेलं आहे, थोडा राहिलेला आहे. मग मी हे मनात आणि जे झालं आणि आमच्या डॉक्टरांनी परत गुरूंनी हलवलं की कशाला फोटो पूर्ण होऊ दे, घरी आल्यावरती बघ, घरी नेताना. म्हटलं बरं ठीक आहे. मग मी त्यांना फोन केला की म्हटलं मी काय बघायला येत नाही. त्यांनी दोनदा फोन केला की येऊन तुम्ही बघून जा, तुम्हाला काही बदल हवा असेल तर. म्हटलं काही गरज नाही, तुम्ही सांगा त्या दिवशी मी तुम्हाला येऊन म्हणजे घेऊन जाईन म्हणून. आणि मग त्या दिवशी दत्त जयंती का काहीतरी होतं, त्यांनी आदल्या दिवशी फोन केला की बापट मला तुमच्या घरचा पत्ता द्या, मी पत्नी आणि माझा मुलगा तुम्हाला घरी फोटो आणून देतो. आणि त्या दिवशी असं हे चाललं होतं की घरामध्ये आपल्याला एक मेहून आणि एक ब्राह्मण पाहिजे, पण ते आता मिळणार कुठं त्या दिवशी ऐन वेळेला, असं सगळं एक विचार आपण म्हणतो ना की विचार करणं किंवा ह्या गोष्टी ठरवून केल्या जातात. घरामध्ये कोणाला मेहून सवासणं सांगायचं झालं तर अगोदर असतो हा प्रोग्राम सगळा ठरलेला की या दिवशी आपल्याला करायचा आहे. पण त्यावेळी मनात आलं होतं आणि सकाळपर्यंत माहीत नव्हतं की आपल्या घरी संध्याकाळी महाराज येणार आहेत. त्यामुळे त्यांनी दुपारी हे केलं आणि मनामध्ये होतं की याच्यात पण आता सांगणार काय. आणि त्या दिवशी आत्ता मला दत्तात्रयांचाच काहीतरी मोठा म्हणजे जयंती होती, दत्त जयंती होती का काय काहीतरी होतं मोठं. तर त्या दिवशी ते आले, महाराज घरी आले आणि तिघही म्हणजे नवरा बायको आणि मुलगा, म्हणजे त्यांना म्हटलं अरे वा तुम्ही याच्यात आलात. आणि आमची जसं म्हणतात ना की महाराज तर आलेच, पण बरोबर मेहून आणि ब्राह्मण पण घेऊन आले की त्यावेळी त्याच्यामध्ये हे केलं. म्हणजे हा आज माझ्या घराच्या हॉलमध्ये तो महाराजांचा हे स्थित आहे याच्यामध्ये उत्तम. म्हणजे काय त्याच्यात म्हटलं साने साहेब ह्याचं हे काय द्यायचं तुम्हाला म्हणजे याच्यात, ते म्हटले काही नाही. मला म्हटलं तसं नाही होणार, कारण काय शेवटी म्हटलं मलाही आमच्या डॉक्टरांच्या याच्यावरती चालायला लागतं, म्हटलं ते होणार नाही. तर ते म्हटले नाही. मग ते हो नाही करता म्हटले तुम्हाला काय हे करा, काय त्यांना हे दिलं ते हे सांगू शकत नाही. आणि त्यांनी घेतलं, त्यांनी बघितलं नाही. म्हणजे आज एवढ्या वर्ष आमची चांगली ओळख आहे किंवा ह्याच्या मग त्याच्यानंतर अजून काही त्यांचे मित्र होते त्यांनी संपर्क केले. म्हणजे अशा गमती जमतीतनं गोष्टी ह्या सांगायचं कारण असं तुम्हाला आहे की जेव्हा तुम्ही तत्वाशी एकरूप होता ना तेव्हा तुम्ही ते तत्व जेव्हा तुमच्यात भिनतं, कारण भिन्न खूप महत्वाची गोष्ट असते. बाहेरनं सेवा करून जर त्याच्यामध्ये तुम्ही राहिलात ना तर त्याच्यात काही अर्थ होत नाही. भिन्न जेव्हा होतं ना, म्हणजे अक्षरशः सांगतो, जेव्हा तुम्ही दिवाळीला कपडे करतो की नाही आपण, तेव्हा काय करतो, साधारण पुण्यातली व्यक्ती गोऱ्यांकडे जाते, मग महाराजांसाठी वस्त्र द्या, महाराजांसाठी मुकुट द्या, महाराजांसाठी हे द्या. आपण ज्या त्याचे शर्ट पॅन्ट शिवणार आहे ना महाराज, हे तुमचं माझं बरोबर, तुमचं माझं असं, त्याच्यात ही एकरूपता साधायला ते काही मागतच नाहीत, पण ही एकरूपता तुम्ही साधली पाहिजे. ते तुम्ही जे आहे ना, आजही आम्ही जेवायला बसलो किंवा काय म्हणतो महाराज सुरुवात करतोय आपण आता, बस तुम्ही वेगळं त्याच्यात ताट करा, वाट्या करा, निरांजन लावा, उदबत्त्या लावा, काही नाही. इतकं एकच आपण घरात कसं ताट वाटी वाटून वाढून घेतो तसं त्याच्यामध्ये त्यांना वेगळं वाढायचं नाही. वेगळं देवाला कधीच वेगळं करायचं. आपलं ताट आहे ना, तुम्ही आणि मी, तुमच्या ताटात मी खातो, माझ्या ताटात तुम्ही नाही, कधी लक्षात ठेवा. आपण म्हणतो घरामध्ये देवघर आहे, हे चूक आहे. तुम्ही घरामध्ये ज्या माणसाच्या घरात देवघर आहे ना, आमचे डॉक्टर काय म्हणायचे, घरात देवघर आहे का? आहे, मग तुम्हाला त्रास होणार. तर लोक कळतच नाही पेशंटला, ते असं का बोलतायत. ते म्हटले तुम्ही घरामध्ये जर देवाला वेगळं केलं, तुमच्याच घरात तुम्ही वेगळं केलं, त्याला वेगळं घर करून दिलं, याचा अर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाला वेगळं असं का नाही सांगत, देवाच्या घरात मी राहतो.
हे पाहिजे. तत्वाबरोबर मी राहतो, माझ्याबरोबर तत्व राहतो. ही एकरूपता जेव्हा तुमच्या मनामध्ये किंवा देहामध्ये जेव्हा जागृत होते आणि तुम्ही ती वास्तवतेमध्ये आणता ना, तेव्हा खूप या गोष्टी महत्वाच्या असतात. मग आम्ही नंतर एक खूपदा केलं, म्हणजे मग गाडी नवीन घेतली किंवा की महाराजांसाठी एक जागा मोकळी, ही तर महाराज बसलेत, मोकळी नाही, हे महाराज बसलेत. मग आम्ही पुस्तक प्रदर्शनाच्या प्रकाशनाच्या वेळी सुद्धा महाराजांचं आम्ही जेव्हा पुस्तक माझे प्रकाशन झालं की एक कुलकर्णी गुरुजी आहेत, मुकुटगते पोथी गजानन महाराजांची, मग 21वा अध्याय ते म्हणतात. आज तेव्हा सुद्धा म्हणजे जिथे शंकराचार्य बसले होते त्याच्या बाजूला आम्ही एक खुर्ची ठेवली होती, तिथे आमचे डॉक्टर बसले होते. म्हणजे देहात नव्हते तरी सूक्ष्मात बसले होते, मला दिसत आहेत ते बसलेले. म्हटलं ही डॉक्टरांची खुर्ची आणि त्याच्या शेजारी माझी खुर्ची नाही. तिथं गंमत सांगतो का असतं ते, गुरु का करतो ना हे खूप महत्वाचं असतं. जिथं त्या खुर्च्या ठेवल्या होत्या ते विधुशेखर म्हणून शंकराचार्य होते, कुडलीचे शंकराचार्य होते. आणि त्यांच्या बाजूला खुर्ची लावली, तिथं बसलो. त्या बसल्यावरती मला आमच्या गुरुंनी सांगितलं, तू नालायका एवढा मोठा झालास की तू एका अधिकारी व्यक्तीच्या बाजूला जाऊन बसलायस, तुझी जागा तिथं नाहीये, तुझी जागा खाली आहे, तू जमिनीवर बस, स्वामी व्हायला जाऊ नको, दास हो, दास राहायचंय. आणि हे लोकांसमोर सांग की ही माझी चूक झाली की मी अनावधानाने इथं बसलो नाही, मी चुकलो इथं बसून, ही चूक मान्य कर आणि खाली बसायचं. आणि मग तेव्हापासनं त्याच्यामध्ये केलं की नाही, शंकराचार्य त्याच्या आले की तिथनं खाली बसायचं. मग अधिकार व्यक्तीच्या कधीही बाजूला आपण बसू नये, कारण तो त्यांचा अधिकार असतो. मग तिथं जेव्हा ती खुर्ची मोकळी होती, आता अर्थात कसं असतं की जी व्यक्ती आपल्या गुरुशी एकरूप होते ती दुसरी व्यक्ती झालेली नसते. आणि मग नेमकं झालं कसं की जे गुरुजी अध्याय म्हणणार होते ते बरोबर त्याच खुर्चीवर जाऊन बसले होते ज्या खुर्चीवर आमचे डॉक्टर बसले होते. आणि ते अध्याय चुकायला लागले, म्हणजे म्हणताना जरा त्यांना विसरायला लागलं, हलायला लागले. मग ते कसा बसा त्यांनी हे करून नाही हे करून तो अध्याय म्हटला. मी त्यांना नंतर झाल्यावरती त्यांना विचारलं, गुरुजी तुम्हाला काही टोचत होतं का? ते म्हटले हो, मला खालनं कोणतरी उचलत होतं. म्हणजे आपण एखादं बाळ आपल्या मांडीवर बसलं तर ते आपल्याला काही पायाला रग लागली, आपण कसे पाय हलवतो तसं ते म्हणले उठत. म्हटलं अहो तुम्ही जिथं बसला होतात ना त्या जागेवरती आमचे डॉक्टर बसले होते, त्यामुळं म्हटलं त्याच्यामध्ये तुम्हाला ते जाणवलं, म्हणून त्यांचं ते कॉन्सन्ट्रेट होत नव्हतं. जगाला दिसताना, समाजाला दिसताना ती मोकळी खुर्ची होती, पण ती मोकळी खुर्ची नव्हती.
मग तसं आपल्या जीवनामध्ये जेव्हा गुरुतत्व आपण जेव्हा स्वीकारतो किंवा त्याच्यात, तर त्याला वेगळं करू नका, कारण वेगळं केलं ना तर सगळ्या गोष्टीची गडबड होते. एक घरातला सदस्य, रेशन कार्डवर आपल्या भले चार स्थूलामध्ये माणसं असतील ना, तर एक सूक्ष्मता आहे, त्याचंही रेशन कार्ड आहे आणि ते आपल्यापेक्षा प्रखर आहे म्हणून ते आपल्याला दिसत नाही, हे पाहिजे. मग कोण म्हणेल की वेडेच आहेत, मग असेच आहे, चालेल, कारण जोपर्यंत वेड लागत नाही तोपर्यंत भक्तीचा रस हा येत नाही. पुंडलिकाला जेव्हा वेड लागलं तेव्हाच पांडुरंगाने त्याच्या जवळ आला. नामदेवाला जेव्हा वेड लागलं तेव्हाच पांडुरंगाने सांगितलं. किती जीवन त्यांनी घालवलं होतं. माणसाला आयुष्य जातं, पांडुरंग भेटत नाही, आणि ज्यांनी एकदाही नाव घेतलं नाही त्याच्यासमोर पांडुरंग प्रगट होता, ते म्हणजे नामदेव, सगळ्यांना माहिती आहे. मग का होतं, नामदेवांनी कुठलं नाव घेतलेलं नव्हतं, एकरूपता होती. वडिलांनी दिलेलं दूध हा पांडुरंगाला द्यायचंय हे त्याला फक्त तेव्हा माहिती होतं. ह्याला एकरूपता म्हणतात की परमेश्वर ही दगडाची मूर्ती नाहीये, हा माझ्यासमोर पांडुरंग आहे आणि तो दूध पितो हे माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे, हे मी त्याला द्यायला आलेलो आहे. आणि ते पांडुरंग, ते दूध पांडुरंगाने प्यायलं म्हणून वडिलांच्या हातचा नामदेवानी मार खाल्ला होता की पांडुरंग कधी दगडाची मूर्ती कधी दूध पिते का? गोष्टीची हे बघा, म्हणजे त्याच्यात विचार केला, वडील दगडाची मूर्ती समजत होते पण नामदेव कळत होतं की समोर पांडुरंग उभा आहे. आणि मग जेव्हा वडील म्हणले की परत घेऊन जा, वडिलांनी मारलं पांडुरंग ह्याला, नामदेवाला, खरं सांग तुलाच देतो ना रोज दूध आणून, मग खोटं का बोलतोस? तो म्हणतो नाही, त्यांनीच प्यायलं. मग परत गडवा भरून दिला आणि वडील लपून बसले आणि ते पांडुरंगच येईना, एकदा माझं पोट भरलंय परत कसं पिणार? मग नामदेव जेव्हा त्याच्या पायावरती लोटांगण करून रडू लागले की तू नाही केलं तरी सिद्ध होईल की मी खोटं बोलतोय, पांडुरंगा तू ये. पण ही आर्तता जेव्हा त्यांनी पांडुरंगाजवळ व्यक्त केली तेव्हा पांडुरंग हा एक देव आहे हे नामदेवांना माहित नव्हतं की ही एक पिणारी, दूध पिणारी ही व्यक्ती आहे आणि त्याला मी दूध देतोय, हे एवढंच त्यांना माहित होतं. कधी आलेलंच नव्हते, हा कधी प्रसंगच त्यांच्या जीवनात नव्हता. तेव्हा वडील बाहेर गावी गेले म्हणून प्रसंग आलेला होता. आणि मग जेव्हा वडिलांनी बघितलं तेव्हा वडिलांना कळलं की आपल्या लेकाची नामाची भक्ती कशी आहे, म्हणून विठ्ठलाला नाम जोडलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघा, नाम ज्ञान पण नामदेव मग पुढचा अख्खा काळ म्हणजे तो विषय करायचा झाला तर आपला अख्खा एक वेगळा एक चॅप्टर तयार होईल. पण जीवनामध्ये नामाचं महत्व काय, तर पांडुरंगाने ज्याला काही न करता एका सेकंदात स्वतःच केलं ते म्हणजे नाम, तो म्हणजे नामा. आणि त्याला ज्यांनी घडवलं ते म्हणजे ज्ञान. म्हणून नामदेव महाराज आणि ज्ञानदेव महाराज दोघांना देव आहे बघा, नामदेव आणि ज्ञानदेव, म्हणजे दोघांच्या मध्ये एकरूपता आहे. दोन शब्द वेगळे नाही आहेत, नाम आणि देव, नामदेव आणि ज्ञानदेव, म्हणजे दोघांमध्ये एकरूपता. तर ही एकरूपता आपण जेव्हा आपल्या घरामध्ये महाराजांचं स्वामींचं करतो ना, ही एकरूपता असणं गरजेचं आहे. ते एकरूपता ठेवा म्हणजे भक्ती येते.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.